नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, राजकारणातले दादा, एक उत्तम प्रशासक आणि अनेक विधानांनी वादग्रस्त असणारे परंतु उत्तुंग कर्तृत्व असणारे अजितदादा या जगातून नाहीसे झालेत. त्यांचं निधन झालेलं आहे विमान अपघातामध्ये. आणि अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आजचा छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे. खरं म्हणजे अजितदादा हे उत्तम प्रशासक, राजकारणामध्ये निपुण आणि अनेक धाडसी निर्णय घेणारे आणि अनेक वर्ष सत्तेमध्ये असणारा एक मोठा नेता आणि आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण भारतामध्ये अजित पवारांचं नाव आहे. त्या अजित पवार साहेबांचं दुर्दैवी असं निधन आज 28 तारखेला बारामतीच त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या त्यांच्या कर्मभूमीमध्येच विमान अपघातामध्ये त्यांचं निधन झालं. आणि म्हणून सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad व आपल्या सर्वांच्या वतीने मी अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहे. माननीय शरद पवार यांच्या आशीर्वादाने किंवा मार्गदर्शनाने अगदी तरुण वयापासूनच अजितदादा पवार हे राजकारणात उतरले आणि राजकारणामध्ये पाहता पाहता खासदार पहिल्यांदा झाले, नंतर आमदार झाले, मंत्री झाले, अनेक नानाविध प्रकारचे खाते त्यांनी सांभाळले. विशेषतः अर्थ खातं त्यांनी अनेक वर्षे सांभाळलेलं आहे आणि विशेष म्हणजे त्यांच्या नावावर सर्वात जास्त वेळा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पद त्यांना मिळालेलं आहे.